हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज एक नवीन छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, खूप छान आहे. तर नक्की बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे छान अशी दे देशी गावरान भेंडी कशी बनवायची. तर छान अशा बाजारातून आणलेल्या ह्या देशी गावरान भेंड्या आहेत बघा. सरकारी भेंडी आणि देशी भेंडीमधला तर तुम्हाला फरक कळत असेल तर नक्की बघा. ही देशी भेंडी आहे, चवीला एकदम जबरदस्त आणि पौष्टिक ही. तर बघा, छान अशा भेंड्या धुवून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत आपल्याला. ध्या धुवून धुवून झाल्यानंतर आपल्याला एका छानशा कपड्याने ह्या भेंड्या पुसूनही घ्यायच्या आहेत, म्हणजे बनवताना भेंडी चिकट होत नाही. तर छान पुसून वगैरे घेतलेले आहे मी आणि त्यानंतर इकडं कट करायला घेतलेली आहे बघा भेंडी. तर फास्टमध्ये अशा प्रकारे मी व्हिडिओ जशी दाखवले आहे तशा प्रकारे इकडं छान अशी ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अगोदर तर सर्व भेंडी मी इकडं कट करून घेते आणि त्यानंतर बनवायला चालू करते. तर बघा, फायनली इकडे माझी सर्व भेंडी कट करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती आपल्याला कढई तापत ठेवायची आहे बघा. आणि छान अशी कढई तापून झाल्यानंतर आपल्याला त्या कढईमध्ये आपण चिरलेली सर्व भेंडी टाकायची आहे. तर मी इकडे सर्व भेंडी कढईत टाकून घेतलेली आहे आणि इकडे मी छान अशी भाजून घेत आहे बघा भेंडी अगोदर फुल गॅसवरती. त्यामध्ये थोडंसं तेलही ॲड करत आहे त्यानंतर आणि छान ही भेंडी परतून घेत आहे बघा, चांगली लालसर भाजेपर्यंत. तर चला, छान अशी भेंडी आपण भाजून घेऊयात. तर फायनली इकडं सर्व भेंडी भाजून झालेली आहे आपली. त्यानंतर मी इकडं कांदा कट करायला घेत आहे बघा. आणि एक कांदा घ्यायचा आहे आपल्याला छान असा आणि तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. तर इकडं मी कांदा कट करून घेते तोपर्यंत आपली भेंडी ही भाजून झालेली आहे बघा. तर भाजून झालेली भेंडी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे बघा. तर इकडं मी सर्व भेंडी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेलही सोडायचं आहे आणि छान असा हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. आणि कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी आणि थोडीशी हळद यामध्ये ॲड करायची आहे आणि थोडीशी धना पावडर. तर चला, हे सर्व मी इकडे ॲड करून घेते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघत राहा. तर हे सगळं ॲड करून झाल्यानंतर हे सर्व छान भाजायचं आहे आपल्याला. तोपर्यंत इकडं मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत मी.
बघू श बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या भरपूर अशा, आपल्याला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे. आणि त्यानंतर आपल्याला लसूणही सोलून घ्यायचं आहे बघा. तर इकडं मी लसणाच्या पाच सहा पाकळ्या इकडे एक गड्डा सोलून घेतलेला आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण जे कांदा वगैरे टाकलेलं जे होतं ते सर्व लालसर भाजलेलं आहे बघा. आणि बाजूला सारून तेलामध्ये आपल्याला मिरचीचं वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे बघा. आणि हे सर्व भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण भाजून घेतलेली जी भेंडी आहे ती ॲड करायची आहे बघा यामध्ये. आणि छान असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे आपल्याला, सर्व एकजीव करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि छान असं हलवून घ्यायचं आहे बघा. तर खूप छान रेसिपी आहे, अगदी सोपी आहे आणि एकदम जबरदस्त अशी भेंडी बनते अशा पद्धतीने. तर चला छान असं हलवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तेलही ॲड करायचं आहे. वरून असं छान असं तेल ॲड करायचं आहे आणि छान भेंडी हलवून घ्यायची आहे बघा मस्त अशी. त्यानंतर यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे हलवून झाल्यानंतर आणि वाफवून घ्यायची आहे शिजवून मस्तपैकी. तर फायनली माझी शिजवून झालेली आहे भेंडी आणि मी ताटामध्ये काढून घेतलेली आहे बघा. मस्त बाजरीची भाकरी, लोणचं आणि देशी गावरान भेंडी, इतकं जबरदस्त कॉम्बिनेशन लागतं ना विचारूच नका. तर चला मी तर खाऊन घेते. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा. एकदम जबरदस्त चविष्ट आणि स्वादिष्ट आहे, त्याचबरोबर पौष्टिकही. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय बाय, भेटू नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान चमचमीत पदार्थ बनवून खात चला, आम्ही पण खातो. तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.